भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि हा भारतीयांचाच यूट्यूब चॅनल आहे, News jay bharat Pune. धन्यवाद. जय भारत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, दरवर्षी अनेक वर्षापासून गणेशोत्सवामध्ये मी पर्यटन आणि सांस्कृतिक दौरा टू व्हीलरवरती करतो आणि ह्या वर्षी मी जिल्हा निवडला आहे अमरावती. तर बघूया अमरावतीच्या इतर अनेक ठिकाणाची माहिती.
नमस्कार, मी प्रतीक प्रकाश घोगरे. अमरावती जिल्ह्यात अंजनगाव सुर्जी तालुक्यात अमरावती शहरापासून 75 किलोमीटर अंतरावर मुर्रादेवी एक प्रसिद्ध असं मंदिर आहे. श्री जगदंबा देवी संस्थान व संत झिंगराजी महाराज संस्थान मुर्रादेवी या संस्थांतर्फे हे मंदिर चालवले जाते आणि इथे असा प्राचीन इतिहास आहे. बरेच जागृत संस्थान म्हणून हे अमरावती जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. झिंगराजी महाराज आणि संत गजानन महाराज यांचे हे एक समकालीन संत होते आणि हे गुरुबंधू म्हणून ओळखल्या जायचे. तसा याचाच उल्लेख श्री गजानन विजय ग्रंथ यांच्या अध्याय 19मध्ये 121व्या ओळीमध्ये आलेला आहे. त्याचप्रमाणे संत झिंगराजी महाराज यांचे हे संस्थान 1929मध्ये श्री महादेवराव पाटील यांनी हे मंदिर बांधले आणि हे मंदिर मुरादेवी या संस्थांमध्ये मुरादेवीच्या परिसरामध्ये बांधण्यात आलेले आहे. सन 1929-30मध्ये मुरादेवी संस्थानच्या प्रांगणामध्ये संत झिंगराजी महाराज यांचे मंदिर श्री महादेवराव पाटील घोगरे यांनी, हे जे पहिले संस्थेचे अध्यक्ष होते, यांच्या कार्यकाळात स्थापन करण्यात आले.
संत झिंगराजी महाराज आणि गजानन महाराज हे गुरुबंधू असल्यामुळे यांच्या वारंवार भेटी होत होत्या. झिंगराजी महाराज हे बरेच वेळा शेगाव येथे गजानन महाराज यांना भेटण्याकरिता जात होते. तर लोहारा शेगावच्या बाजूला बाळापूर तालुक्यामध्ये लोहारा इथे पण संत झिंगराजी महाराज यांचे एक देवस्थान मंदिर बनलेले आहे. तर तिथे पण महाराजांच्या आणि गजानन महाराजांच्या आणि संत झिंगराजी महाराज यांच्या बऱ्याच भेटी आणि बऱ्याच बाबींवर चर्चा होत होत्या. आध्यात्मिक सोबत सोबतच या मंदिराला, या संस्थेला सामाजिक कार्याचा पण वारसा लाभलेला आहे. ज्यावेळेस महात्मा गांधींनी हरिजनांसाठी संपूर्ण भारतात चळवळ सुरू केली होती, त्यावेळेस जवळ 1933मध्ये अस्पृश्यांसाठी महाराष्ट्रातले ग्रामीण याच्यातले सुरू झालेले पहिले मंदिर हे आहे. याची नोंद महात्मा गांधींनी घेतली आणि महात्मा गांधी त्याकरिता भेटायला इथे आले होते व तसे पत्रसुद्धा महात्मा गांधींनी संस्थांना दिलेले आहे. जवळपास 400 हरिजनांसोबत त्यावेळेसचे तहसीलदार यांनी इथे या मंदिरात प्रवेश घेतला होता आणि हीच बातमी जेव्हा महात्मा गांधींना कळाली त्यावेळेस त्यांनी या पत्राद्वारे त्यांचे प्रशस्ती प्रमाणपत्र देऊन या मंदिराच्या सर्व ट्रस्टींचे अभिनंदन केले होते.
आपण सध्या एकविरा देवी संस्थान मुऱ्हादेवी इथे उभे आहोत. मी साहेबराव केशवराव पखान, अध्यक्ष, एकविरा देवी संस्थान मुऱ्हाबुद्रुक. हे गाव अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यामधील आहे. अतिशय पुरातनकालीन मंदिर आहे. साधारण आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार, प्राप्त झालेल्या माहितीनुसार 800 वर्षापूर्वीची मूर्तीची प्रतिष्ठापना आहे आणि त्या मूर्तीची प्रतिष्ठापना पूर्णाकृती आहे. विशेष असं की आज एक देवीचं परिसर, या परिसरामध्ये सर्व भक्तगण इथे येतात. इथे दोन ते तीन देवीचे उत्सव होतात. त्या उत्सवाला सर्व लोक हजर राहतात. वैशिष्ट्य असं की ही देवी जवळजवळ 800 वर्षापूर्वीची प्रतिष्ठापना असलेली असून देवीचं स्नान करताना स्त्रिया फक्त स्नान करतात आणि ही परंपरा आजतागायत पाळल्या जात आहे. या परिसरामध्ये विशेषतः आदिवासी परिसरातील लोक दूर माहोर दूर पडतोय म्हणून इथेच येतात आणि देवीने इथे त्यांना त्यांच्या दर्शनाकरताच हे घेतला, म्हणजे या ठिकाणी प्रकट झाली असा तो संदर्भ आहे. असे हे पुरातत्व विभागाने डिक्लेअर केलेलं 800 वर्षापूर्वीचं मंदिर. मंदिराबद्दल एक अशी आख्यायिका आहे की मूर नावाच्या राक्षसाचा इथे अतिशय त्रास होता आणि त्याचा बंदोबस्त देवीने केला आणि त्या राक्षसाला बंदिस्त करून बाजूला एक विहीर आहे, पिंडीखाली आहे, त्या विहिरीमध्ये त्याला बंदिस्त करून ठेवलं, अशी एक आख्यायिका. पण विहीर आहे हे नक्की, म्हणजे आख्यायिका जरी सोडून दिल्या तरी विहीर आहे हे सर्व लोकांना माहीत आहे, आम्ही स्वतःही पाहिलेलं आहे. बाजूलाच महादेवाचं मंदिर आहे, त्या पिंडेखाली विहीर आहे, असं बहुतेक पाहिलं जात नाही, पण इथली ती बाब आहे आजही. आणि अशा या ट्रस्टच्या अनंत सार्वजनिक कामामध्ये सुद्धा ट्रस्ट सतत सहभागी होतो. अनंत योजना इथे चालवल्या जातात आणि भक्तांना ज्या बाबी उपलब्ध करून द्याव्या त्याकरता आमचं सगळं ट्रस्टी मंडळ सदैव तयार असतं. त्याप्रमाणे आम्ही आमचा उत्सव साजरा करतो.
मी रमेश किसनराव पांडे, सचिव, श्री जगदंबा देवी व झिंगराजी महाराज संस्थान मुर्रा देवी, रजिस्टर नंबर A730. आपण या संस्थांच्या परिसरात उभे आहोत. अत्यंत प्राचीन म्हणजे 800 वर्षापूर्वीचं हे संस्थान. या संस्थांचा सचिव राहण्याचं भाग्य मला मिळालं, त्याबद्दल मी खरोखरच त्या जगदंबा देवीची आणि झिंगराजी महाराजांच्या चरणी प्रथम नम्र होतो आणि इथली माहिती देतो. जगदंबा देवी आणि झिंगराजी महाराज हे समोरासमोरच दोन मंदिरं आहेत. जगदंबा देवीचा इतिहास हा 800 वर्षाचा आहे आणि श्री संत झिंगराजी महाराजांचा इतिहास हा जवळजवळ 150 वर्षापासून या ठिकाणी आहे. एक अत्यंत धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक सर्व स्तरावर काम करणारं हे आमचं संस्थान आहे. विविध प्रकारचे समाजोपयोगी उपक्रम या संस्थांमध्ये राबवले जातात.
प्रकर्षानं या कामामध्ये सर्व ट्रस्टी, सर्व विश्वस्त सहभाग घेतात. या संस्थांमध्ये होणारे प्रमुख उत्सव असे आहेत, एक चैत्र नवरात्र उत्सव, जे देवीची गाडपगाड चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंतीच्या दिवशी हा मोठा उत्सव होतो. त्यानंतर श्री संत झिंगराजी महाराजांची पुण्यतिथी, सतत सप्ताहभर या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम चालतात. त्यानंतर रामनवमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि सातत्यानं या ठिकाणी कोणते ना कोणते उपक्रम आम्ही घेत असतो. त्याला सर्व गावकऱ्यांचा, सर्व परिसरातील जनतेचा मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद असतो. आता नुकताच काही दिवसानंतर नवरात्रोत्सव सुरू होत आहे. त्या नवरात्रोत्सवाची तयारी आम्ही करत आहोत. भाविक भक्तांच्या गैरसोयी लक्षात घेऊन त्या प्रकर्षानं दूर व्हाव्यात, येणाऱ्या भक्ताला इथे कोणताही त्रास होऊ नये यासाठी आमचे सातत्यानं प्रयत्न असतात. अलीकडेच आमची एक पार्किंगची मोठी समस्या होती, ती समस्यासुद्धा संस्थांनी एक शेत घेऊन मोकळी केलेली आहे. मंदिराच्या परिसरातच जवळच एक शेत पार्किंगसाठी घेतलेलं आहे. यावर्षी त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था होईल. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा असा की 800 वर्षापूर्वीची ही मूर्ती असल्याचं प्रमाणपत्र पुरातत्व खात्याचे डॉक्टर शिवाजी गजूल यांनी आम्हाला दिलेलं आहे. आता 800 वर्षापासूनच्या मूर्तीची संगोपन, तिचं सगळं संवर्धन मोठं जिकिरीचं काम होतं. परंतु गेल्या 7 वर्षापूर्वी या ठिकाणी ती विदीर्ण झालेली मूर्ती अंजनगावच्या मठाचे मठाधीश स्वामी जितेंद्रनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वज्रलेप केला. मोठा उत्सव, मोठी प्रक्रिया ती झाली. आज जे देवीचं रूप दिसते आहे ते ओरिजिनल म्हणजे पूर्वीचं रूप आहे. वज्रलेपाचा कार्यक्रम हा जवळपास 5 दिवस चालला. ज्या परंपरा होत्या त्या परंपरा आम्ही जोपासल्या. त्या जोपासून, कारण एक पूर्णाकृती मूर्ती असल्यामुळे या मूर्तीचं सगळं विधी, आंघोळ वगैरे करण्याचं काम या स्त्रिया करतात. आणि वज्रलेपाच्या विधीच्या वेळी जेव्हा ती अडचण आली, ती आपोआपच त्या जगदंबेच्या कृपेने सोडवण्यात आली. वज्रलेप झाला, तेव्हापासून मूर्तीला एक देखणं स्वरूप प्राप्त झालं आणि तेव्हापासूनच एक आम्हाला सुद्धा काही नव्यानं गोष्टी करण्याचा हुरूप आला. आम्ही आमचं सर्व विश्वस्त मंडळ या दृष्टीनं सातत्यानं प्रयत्न करीत राहू, भक्तांच्या सुविधा पुरवित राहू आणि येणाऱ्या नवरात्रात सर्वांचं सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करून मी माझे दोन शब्द संपवतो.